आपण महाराष्ट्रामधल्या विधानसभा निवडणुकीला सामोरं जात आहोत. आपण एक भारतीय नागरिक म्हणून, या महाराष्ट्राचा एक नागरिक म्हणून निवडणुकीमध्ये कशा पद्धतीनं सहभागी होणं गरजेचं आहे, निवडणुकाकडे कशा पद्धतीनं सकारात्मक पद्धतीनं बघणं गरजेचं आहे. राजकारण, निवडणुका हे फक्त कार्यकर्त्यांचा राजकारणामध्ये फक्त निवडणुकीला उभे राहतात यांचाच विषय आहे, असा पद्धतीचा गैरसमज करून घेऊ नका. कारण हा देश, हे राज्य, आपला जिल्हा विकसित व्हावा असं वाटत असेल, <clears throat> चांगली राजकीय संस्कृती इथं विकसित व्हावी असं वाटत असेल, तर आपल्याला सक्रिय सहभाग नोंदवणं अतिशय गरजेचं आहे. निवडणुकीच्या काळामध्ये आपण निवडणुकीपासून दूर राहायचं आणि निवडणुका झाल्या, सरकार आलं, आमदार आले, खासदार आले, तेव्हा हे आमदार वंगळा आहे, हे आमदार असा आहे, तसं आहे, असं कसं चालेल राजा? मित्र, आपण पेरणी करताना आपल्या शेतात काय पेरणी होत आहे यावर लक्ष दिलं नाही. काय बी पेरू जा, आपल्याला काय करायचं आहे, काय बी पेरतील, पेरू जा, काय पेरल्यानं काय व्हायले. आणि पीक उगवल्यानंतर अरे हे कसं काय उगवलं रे, आणि तू काय झोपला होतास की काय? मग जेव्हा पेरणी होताना कसे होऊ दे म्हणलास, आणि पीक आल्यानंतर म्हणाला, ए असलं कसं आलं र, कसलं येते, जे पेरले तेच येते की नाही. जसे निवडून दिला तसे विधानसभेमध्ये जाणार आहेत. हा, हे लक्षात ठेव. म्हणून कायद्याची जाण असणारे, अभ्यासू, जनतेच्या प्रश्नांची ज्यांना जाण आहे, लोकसंपर्क ज्यांचा चांगला आहे, जे यामध्ये सेवेमध्ये समाजाचे प्रश्न सोडवण्यामध्ये मतदारसंघाचा ज्यांचा चांगला अभ्यास आहे, अशा उमेदवारांच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे. ज्यांच्या घराण्याचा म्हणा, त्या व्यक्तीचं म्हणा योगदान आहे आणि उद्या योगदान ते देऊ शकतील, ही क्षमता, हे कौशल्य, हे पात्रता ज्यांच्या ठिकाणी आहे, अशा लोकांच्या पाठीशी तुम्ही उभं राहा. नाहीतर विकास एकानं करायचा, वेगवेगळे उपक्रम ज्यांनी राबवायचे, तुमच्या प्रश्नासाठी ज्यांनी संसदेमध्ये आवाज उठवायचा, आणि निवडणुकीला मात्र दुसरेच निवडून तुम्ही जर देत असाल तर लोक कशाला सेवा करतील मग? लोक तुम्हाला निवडून येणारे मग म्हणतील बाबा हे अशाच लोकांना निवडून देत असते तर मग सेवा कशाला करायची, त्याग कशाला करायचं, समर्पित भावनेनं कशाला जगायचं, लोकांचा विरोध पत्करून मग मी प्रश्न कशाला मांडायचे? अशा पद्धतीनं समाज विचार करू शकतो मित्रांनो. म्हणजे समाज ह्या अर्थाने की ते राजकीय व्यवस्थेमध्ये येणारे लोक असा विचार करू शकतात. म्हणून तुम्हाला विनंती मी करण्यासाठी आज लाईव्ह आलेलो आहे की आपण आता निवडणुका 20 तारखेला निवडणूक आहे, या 20 तारखेच्या निवडणुकीमध्ये आपण हा विचार करायचा की आपण हा उमेदवार निवडून दिला पाहिजे जो सर्व समाजाला घेऊन वाटचाल करतोय, ज्याकडे सगळ्या समाजाला घेऊन चालण्याची क्षमता आहे, कौशल्य आहे, कुठल्याही द्वेष तो करत नाही आहे, सगळे माझे भावंड आहेत, ही भावना आणि भूमिका घेऊन जगणाऱ्या उमेदवाराच्या पाठीशी खंबीर उभं राहिलात तर या महापुरुषाने या देशामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय हे मूल्य रुजवलेले आहेत, ते मूल्य टिकून राहतील. देशाच्या संविधानाला अभिप्रेत असणारे मूल्य रुजवायचे असेल तर मूल्यांची जाड असणारा आणि मूल्यांची गोडी असणारा उमेदवार आपण निवडून दिला पाहिजे. कायद्याची जाण काय आपण, कारण विधानसभेत जायचं कशासाठी असतं रे बाबांनो? विधानसभेमध्ये जायचं असते कायदे करण्यासाठी, विधानसभेमध्ये जायचं असते कायद्यामध्ये दुरुस्ती करण्यासाठी, विधानसभेमध्ये जायचं असते आपल्या राज्याच्या विकासाचं धोरण ठरवण्यासाठी, कोणकोणत्या गोष्टीकडे लक्ष देण्याची गरज आहे, कोणकोणते घटक दुर्लक्षित राहिलेले आहेत हे तिथं मांडण्यासाठी, कोणत्या <clears throat> समाजावर अन्याय होत असेल, कोणाला सामाजिक न्याय मिळत नसेल तर त्यावर शासनाचं लक्ष केंद्रित करून प्रशासनाच्या मदतीने तो अन्याय दूर करण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी अशी पात्रता असणारे उमेदवार तुम्हाला पाठवावे लागतील. ज्याला काही प्रश्न मांडताच येत नसतील, ज्यांना काही प्रश्न मांडायची कौशल्य नसेल, क्षमता नसेल, उगाच अशा पद्धतीनं बेंच टेबल वाजवायला पाठवू नका. टेबल वाजवण्यासाठी आणि गोंधळ घालण्यासाठी विधानसभा नाही. ते काही नळावरचं भांडण करण्यासाठीच सभागृह नाही. तिथं वैचारिक चर्चा झाली पाहिजे. वैचारिक मतभेद झाले असले तरी <clears throat> वैचारिक पातळीवरचे असले, खालच्या पातळीवर बोलणारे, खालच्या पातळीवरचा प्रचार करणारे, हे ते ज्यांचं वैचारिक लेवल एवढंसं आहे, अशा लेवलवाल्यांना त्यांच्या त्यांच्या लेवलच्या ठिकाणी ठेवा. त्यांना तिथं पाठवू नका. ते आपल्या मतदारसंघाची, आपल्या जिल्ह्याची मान आणि खाली घालायला लावतील तिथं काही बोलून काही करून. म्हणून लक्षात ठेवा की तिथं गुणवंत माणसं, जिथं विकासाचं योगदान देणारी माणसं, लोकांच्या संपर्कात राहणारी माणसं, लोकांच्या सेवेत राहणारे प्रश्न, मतदारसंघाच्या अडचणी समजून घेणारी, मतदारसंघाचे प्रश्न सोडवण्याची क्षमता आणि कौशल्य असणारी, अधिकाऱ्यांशी बोलत असताना सुद्धा त्यांची भाषा अतिशय सकारात्मक, अतिशय प्रेमळ, अतिशय कायदेशीर भाषा असणारी माणसं तिथं पाठवा. नाहीतर गावाकडल्या शेतातल्या गड्याला बोलल्यासारखं काही बोलणाऱ्याला पाठवू नका. गावातल्या गड्याला सुद्धा प्रतिष्ठा देऊनच बोललं पाहिजे, कारण भारतीय संविधान आपल्या प्रतिष्ठेला, व्यक्तिप्रतिष्ठेला अतिशय महत्त्व देणारं संविधान आहे. त्यामुळं अधिकाऱ्याशी बोलणारे, दादागिरी करणाऱ्या लोकांना पाठवू नका त्या ठिकाणी. तर विधानसभेमध्ये जाणारे उमेदवार हे नेतृत्व कौशल्य असणारे, संघटन कौशल्य असणारे, सामाजिकतेचं जाण असणारे, वैचारिकतेचं जाण असणारे असावेत. व्यसनी लोकांना पाठवू नका त्या ठिकाणी. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून निर्व्यसनी लोक त्या ठिकाणी जातील यासाठी प्रयत्न करा. एवढंच या निमित्तानं आपल्याला सांगायचं आहे. आणि प्रत्येकाने मतदान करायला जा.
मतदान हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे. हे कर्तव्य करण्यासाठी मतदान केलं पाहिजे. आणि मतदानामध्ये जर आपण निष्क्रिय, आपण म्हणतो आमचा देश लोकशाहीवादी आहे आणि लोक 50%च मतदान करत असतील आणि 50% करणारच नसेल तर आमच्या देशामध्ये लोकशाही मूल्यच रुजलं नाही असं जग म्हणू शकते आपल्याला. म्हणून जगाला सांगावं लागेल आपल्याला की आमचा देश लोकशाहीवादी आहे, आमचा देश लोकशाहीनुसार चालतो, कारण आम्ही लोकशाहीवादी आहोत. म्हणजे लोकशाहीवादी असणाऱ्या माणसांनी मतदान नाही केलं तर लोकशाही आहे वादी आहे म्हणून सांगण्याचा नैतिक अधिकार पोहोचत नाही मित्रांनो. म्हणून तुम्हाला मतदान करावं लागेल, कारण ही केवळ ही निवडणुकीमध्ये आणि त्यानंच निवडून येणार आहे, आता काय जाऊन फायदा आहे, हे नाही आहे. आपल्याला लोकशाही प्रगल्भ झालेली आहे आणि लोकशाही प्रगल्भ झालेली आहे कसं कळेल, तर लोक मतदान करतात, त्यांना मतदान करता येते, मतदान करावं ही जाणीव झालेली आहे, हे आपल्याला जगाला दाखवून देता येते. यासाठी मतदान करायचं असते, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि मतदान करत असताना आपल्याला योग्य उमेदवार, सोयरा दायरा असेल तर जेव खाऊ घाला त्याला, सोयरा दायऱ्याला जेव घाला, पण सोयरा दायरा आहे म्हणून निवडणुकी विधानसभेत पाठवू नका. त्याच्यामध्ये क्वालिटी असेल, सोयरा असेल आणि क्वालिटी असेल तर पाठवा, काय अडचण नाही. सोयरा असेल, त्याच्यात क्षमता आहे, कौशल्य आहे, क्षमता आहे, प्रश्नाची जाण आहे, प्रश्न सोडू शकतो, आपले प्रश्न निर्भयपणे तिथं मांडू शकतो, तर तो सोयरा असेल, तुमचा नातेवाईक असू शकतो ना. नातेवाईक असणं काय गुन्हा थोडाच असते, नातेवाईक असणं गुन्हा नाही. पण माझे नातेवाईक श्रेष्ठ आणि तुमचे नातेवाईक कनिष्ठ आहेत, हे गुन्हा आहे. हा समतेचा भंग करणं आहे, संविधानाचा भंग करणं आहे, हे लक्षात ठेवा फक्त. माझे नातेवाईक चांगले, तुझे नातेवाईक चांगले, असं तुम्ही त्या उमेदवाराला म्हणू शकता. आपण सगळे समानच आहोत अशा पद्धतीने तुम्ही बोलू शकता, काही अडचण नाही. तर मित्र, या दृष्टिकोनातून विचार करा. तुम्ही तर मतदान कराच, पण इतरांनाही मतदान करा आणि विकासाच्या बाजूनं, विचाराच्या बाजूनं मतदान करा. कोणी उठला सुटला उगं फॉर्म भरलाय आणि काहीच्या 10,000 मिळतील काही की म्हणून अशा आणि मिळना गेल्या म्हणून फॉर्म ठेवलाय अशाला मतदान करू नका. कारण मी प्रश्न विचारतोय तुम्हाला, मला सांगा, काही जण फॉर्म वापस घेतात, मतदान निवडणुकीमध्ये फॉर्म घेतात, भरतात आणि पुन्हा वापस घेऊन टाकतात. मला सांगा, त्यांना माझा प्रश्न आहे, तुम्ही फॉर्म भरत असताना कोणती वैचारिक भूमिका घेऊन फॉर्म भरला होता?
कोणते कायदे करायचे होते म्हणून तुम्ही फॉर्म भरला होतात, कोणत्या कायद्याची दुरुस्ती करायची म्हणून तुम्ही फॉर्म भरलेला होतात, कोणत्या योजना तुम्हाला आणायच्या होत्या, कोणत्या योजनावर तुम्हाला भाष्य करायचं होतं, कोणत्या योजना सुचवायच्या होत्या, कोणते प्रश्न मांडायचे होते विधानसभेमध्ये म्हणून तुम्ही फॉर्म भरला होतात. आणि फॉर्म उचलून घेताना ते प्रश्न सुटले का म्हणून विचारा, ते प्रश्न सुटले का म्हणून विचारायचं. एखाद्या पक्षाचा राजीनामा द्यायचा, हा प्रश्न माझा सुटावा म्हणून, आणि मग पुन्हा एखाद्या पक्ष, आणि मी कोणत्याच पक्षात काम करत नाही म्हणायचं, सांगायचं, आणि मग पुन्हा एखाद्या पक्षानं उमेदवारी दिल्यानंतर आपण त्या निवडणुकीला त्याच उभा राहायचं आणि राज माझ आणि एकीकडं अशा पद, आणि दुसऱ्याला म्हणायचं यानं पक्ष सोडलाय, त्यानं पक्ष सोडलाय, असं चालणार नाही. आपलं ते बाबा लोकांचं ते कार्ट, ही भावना आणि भूमिका घेऊन जगणारे माणसं समाजामध्ये खूप असतात. अशा लोकांना निवडणुकीच्या माध्यमातून धडा शिकवण्याची ही संधी असते. तुम्ही आपल्याला देशामध्ये आता वैचारिकतेची लढाई असते मित्रांनो. एखाद्या सत्तेला खाली खेचण्यासाठी पूर्वी युद्ध व्हायचे, एखादी सत्ता खाली खेचण्यासाठी पूर्वी युद्ध व्हायचे, रक्तपात व्हायचा. परंतु आता एखाद्या सत्तेला खाली खेचण्यासाठी या गोष्टीची गरज नाही. आपला भारतीय संविधानानं मताचा अधिकार दिलाय. ही माणसं तुम्हाला जी नको आहेत ती तुम्ही काहीच न बोलता तुम्ही त्यांना घरी पाठवू शकता. एवढी ताकद या संविधानाने दिली. तुम्ही आर्थिकदृष्ट्या गरीब असाल तरी तुम्हाला मताचा एकच अधिकार दिला आहे. तुम्ही महिला असाल तरी तुम्हाला एकच अधिकार. तुमच्या मताचं ताकद अंबानीच्या मताच्या ताकदीच एवढीच आहे. हा विचार करा. हे संविधानकर्त्याने अतिशय जाणीवपूर्वक गरीब माणसाला सुद्धा मताचा अधिकार दिलेला आहे. या देशाच्या निर्णय प्रक्रियेमध्ये पाठवणारी माणसं, विधानसभेमध्ये पाठवणारी माणसं निवडण्याचा एक प्रतिनिधी, आमचे प्रश्न मांडणारा तिथं प्रतिनिधी पाठवण्याची संधी गोरगरीब माणसाला सुद्धा मिळावी, ही एक भावना संविधानकर्त्याची होती. विकासच करायचा नाही, विकासात काही योगदान द्यायचं नाही, कुठेच काही योगदान नाही, अशा माणसांना तुम्ही जर संसदेत पाठवाल, विधानसभेत पाठवाल तर तिथं काय झोपा काढतील ते?
म्हणून मित्र हो, चांगली माणसं, विकासाची जाण असणारी माणसं, धडपडणारी माणसं, गुणवत्तेची माणसं आपण विधानसभेत पाठवूया आणि या आपल्या राज्याचा चेहरा मोहरा, परिवर्तनवादी चेहरा, पुरोगामी चेहरा, विकासाभिमुख चेहरा या देशाला देण्यासाठी आपण आपल्या महाराष्ट्रातले उमेदवार, चांगले उमेदवार गेले पाहिजे, यासाठी प्रयत्न करा. जसे विरोधी पक्षसुद्धा चांगला असला पाहिजे ना, जसा सत्ताधारी चांगलाच असला पाहिजे, तसे विरोधी पक्षात एखाद्या एखाद्या पक्षाचे कमी जरी जागा येणार असल्या तरी त्यांनासुद्धा चांगला उमेदवार असेल तर त्यांना पण निवडणुकीमध्ये निवडून दिलं पाहिजे. एखादा अपक्ष जरी असला पण तो आयुष्यभर आपलं योगदान दिलेलं आहे, एक जे सामाजिक दृष्टी घेऊन जगतोय, सामाजिक प्रश्नाची जाण असणार आहे आणि या मतदारसंघासाठी काही करू इच्छित असेल असं एखादा, आणि त्याच्यामध्ये संपर्क क्षमता आहे, क्वालिटी आहे, त्यांचे शासनामध्ये दबदबा आहे, प्रशासनावर काही दबदबा टाकू शकतो, अशा माणसांनाही तुम्ही निवडून द्या. ते सुद्धा तुमचे प्रश्न चांगल्या पद्धतीनं मांडू शकतील. म्हणून एखाद्यावर कोण्या पक्षानं अन्याय करून जर तिकीट नाकारलेलं असेल आणि त्याच्यामध्ये क्वालिटी असेल तर यांनाही निवडून द्या, अशी आपल्याला विनंती करून थांबतो. जय हिंद.